मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली मधुभाऊंचा आशीर्वाद घेते आणि औषधं वेळेवर घेत जा, स्वतःची काळजी घ्या असं सांगते. तर तेव्हा कुसुमसुद्धा मधुभाऊंचा आशीर्वाद घेते. तर तेव्हा मधुभाऊ कुसुमला तिथे गेल्यानंतर माझ्या लेकीच्या चेहऱ्यावरती हसू येईल असंच बघ असं तिला सांगतात आणि तिला कुठलासुद्धा त्रास होऊ नये असं बघ असं म्हणतात. तर तेव्हा कुसुम, मधुभाऊ तुमच्या पोटात इतकी माया आहे ना, तर तुम्ही तिला इतकं लांब का पाठवत आहे असं विचारते. तर तेव्हा मधुभाऊ तिच्यासाठी ते योग्यच आहे असं बोलतात. तर तेव्हा कुसुम, त्यानंतर तिची आणि तुमची भेट कधीच होईल हे माहिती नाही ना, हे लक्षात येत आहे का तुमच्या असं म्हणत असते. तर तेव्हा मधुभाऊ आता चर्चा नको, प्रवास फार मोठा आहे, तुम्ही निघा असं सांगतात. तर तेव्हा कुसुम सायलीला समजवायसाठी जाते. तर तेव्हा सायली काही न बोलता तशीच बाहेर निघून जाते. तर तेव्हा मधुभाऊंना सुद्धा खूप त्रास होऊ लागतो. तर इकडे अश्विन प्रतापला तुम्ही लवकर घरी आलात ना ते परत बरं झालं असं म्हणतो. तर तेव्हा प्रताप मला होम सुरू व्हायच्या अगोदर परत यायचंच होतं असं सांगतो आणि काल कल्पनाने मला दमसुद्धा दिला होता, उद्या कुठल्याही परिस्थितीत घरी यायचं असं सांगतो. तर तेव्हा कल्पना तन्वीने होम ठेवला म्हणून तुम्ही परत आलात तरी, नाहीतर तुमची ट्रिप अजून चार दिवस अडवलीच असती ना असं म्हणते. तर तेव्हा प्रताप आपण कुठल्या तरी कामामध्ये बिझी राहिलो ना तर आपल्या मनामध्ये विचार येत नाहीत असं सांगतो. तर तेव्हा तन्वी आता कोणीसुद्धा मनामध्ये निगेटिव्ह विचार आणायचे नाहीत असं बोलते आणि पूर्णा आजी मी सगळी तयारी केलेली आहे, एकदा बघून घेतेस का असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी गुरुजींना सगळं व्यवस्थित आहे ना असं विचारते. तर तेव्हा गुरुजी हो असं सांगतात. तर इकडे चैतन्य अर्जुन जवळ येतो आणि अजून तू तयार झालेला नाहीस का, झोप नाही झाली का तुझी, का रात्रभर झोपलाच नाहीस असं विचारतो. तर तेव्हा अर्जुन मी झोपलेलंच नाही, काय करू काही सुचत नाही, नेहमी माझा दिवस सुरू व्हायचा सायलीला बघून असं म्हणतो आणि संपायचा सुद्धा त्यांनाच बघून असं सांगतो. पण आता असं म्हणत असतो. तर तेव्हा चैतन्य मला वाटलं होतं तू सायली वहिनींचा चेहरा बघण्यासाठी मस्त तयार होऊन निघण्याच्या तयारीत असशील असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन काय काय झालं ते तुला सांगितलंच होतं ना मी असं म्हणत असतो. तर तेव्हा चैतन्य मधुभाऊ काय करणार आहेत ते मला सांगू नकोस, त्याबद्दल तू काय करणार आहेस हे मला सांग असं बोलतो. तर तेव्हा अर्जुन मी काय करणार आहे ना असं म्हणत असतो. तर तेव्हा चैतन्य तू आजपर्यंत एक वेळेससुद्धा हरलेला नाहीस, अर्जुन सुभेदार आहेस तू आणि प्रेमाच्या केसमध्ये असं का करत आहेस, सायली वहिनींना थांबवण्यासाठी काहीच एफर्ट घेणार नाहीस का असं म्हणतो.
आणि काय हेच प्रेम आहे का तुझं? उद्या रस्त्यात भेटलास ना तर ओळख दाखवू नकोस मला, इतकं वीक प्रेम करणारा माझा मित्र असूच शकत नाही असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन रागाला येतो आणि माझ्या प्रेमाबद्दल काही सांगायचं नाही आणि माझ्या प्रेमावरती डाऊट घेतलास ना तर तुझा जीवच घेईन मी असं म्हणतो. आणि मी माझ्या सायलींना जितकं प्रेम करतो ना तितकं प्रेम कधीच कोणी कोणावरती केलं नसेल असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य कोणावर आणि कुठे आपल्या प्रोफेशनमध्ये पुराव्याशिवाय बोलणं अलाउडच नाही असं म्हणतो आणि दाखवून दे असं म्हणतो. आणि सायली वहिनीला कुठे असतील ना तिथे गाठ आणि सांग तुझ्या मनात काय आहे ते, आज शेवटचा चान्स आहे, आज जर तू तुझ्या मनामधलं सांगितलं नाहीस ना तर सायली वहिनी तुला इथून पुढे कधीच दिसणार नाहीत असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन असं काही बोलू नकोस ना यार प्लीज असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य मग हे थांबवण्यासाठी काहीतरी कर, कुठे गेला तो डॅशिंग अर्जुन सुभेदार, चुटकीसरशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, कुठे गेला तो अर्जुन सुभेदार जो घरच्यांच्या विरोधात जाऊन थेट लग्न करून घरी आला होता, कुठे गेला तो अर्जुन सुभेदार ज्याने बायकोला किडनॅपरपासून असा सोडवून आणला होता असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन इथेच आहे तो, मिसेस सायलींचं प्रेम त्याला स्ट्रॉंग बनवतं, वीक नाही. आणि आता मधुभाऊ किती चिडतील याचा विचार मी अजिबात करणार नाही, सरळ जाऊन मी मिसेस सायलींना सगळं काही सांगून टाकेन, स्थळ वेळ वस्तू काहीसुद्धा महत्त्वाची नाही, आता मिसेस सायली मला जिथे कुठे भेटतील ना तिथेच मी त्यांना प्रपोज करीन असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य आनंदित होतो आणि चल लगेच निघूयात असं म्हणतो. आणि तेव्हा अर्जुन हातामध्ये अंगठी घेतो आणि ते दोघे तिथून लगेच जाऊ लागतात. तर तेव्हा तन्वी त्यांना अडवते आणि अर्जुन कुठे चालला आहेस तू असं म्हणते. आणि आज घरामध्ये होम आहे ना आणि गुरुजींनी सांगितलं आहे ना सगळ्यांनी घरात असायला हवं, मामासुद्धा लवकर आलेला आहे टूरवरून असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य आम्हाला एका माणसाला अर्जंट भेटायचं आहे असं बोलत असतो. तर तेव्हा तन्वी मी तुला विचारलं आहे का असं त्याला म्हणते. तर तेव्हा अर्जुन रागाला येतो. तर तेव्हा तन्वी मी तुला विचारलं नाही तर नेहमीप्रमाणे मध्ये का बोलत आहेस तू असं म्हणते. आणि गुरुजी काय म्हणाले आहेत घरच्यांनी थांबायला हवं तेव्हा तू निघालास तरी चालेल असं बोलते. तर तेव्हा प्रतिमा तन्वीला ही काय बोलायची कुठली पद्धत झाली तुझी असं म्हणते. तर तेव्हा तन्वी चैतन्य उत्तर देत राहिला ना तर अर्जुन माझ्यासोबत कसं बोलणार असं म्हणते. तर तेव्हा कल्पना प्रतिमाला तन्वीच्या बोलण्याची पद्धत चुकीची आहे पण ती बरोबरच बोलत आहे ना, आणि तुझी मुलगी आतून बाहेरून खरी आहे, आतल्या गाठीच्या मुली असतात ना त्या सतत गोडगोडच बोलत असतात, पण तन्वीसारख्या मुली वरवर फटकळ वाटतात पण आतून एकदम निर्मळ असतात असं म्हणते. आणि या दीड वर्षाच्या अनुभवामधून मी एवढं मात्र नक्कीच शिकले आहे असं म्हणते.
आणि चैतन्यला तन्वीचे शब्द आणि दोन चुकला असेल पण त्याबद्दल मी तुझी माफी मागते असं म्हणते. तर तेव्हा चैतन्य, मावशी तू हे काय करत आहेस, मला लाजवशील का आता? आणि या घरामधलं माझं स्थान चांगलंच माहिती आहे मला आणि ते दुसरं कोणी सांगायची मला गरज नाही असं म्हणतो. तर तेव्हा कल्पना, तरीसुद्धा तू होमासाठी थांबणारच नसशील ना तुझ्या मित्रासाठी असं म्हणते. आणि तुझ्या मित्रांना तर ठरवलेलंच आहे की घरच्यांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल असंच आपण वागायचं असं म्हणते. तर तेव्हा अर्जुन, असं काहीसुद्धा नाही मम्मा, पण आज मला थांबता येणार नाही, सॉरी असं म्हणून तिथून निघून जातो. तर तेव्हा चैतन्य, मावशी आजचा दिवस म्हणजे आजची मीटिंग खूपच महत्त्वाची आहे, जायलाच पाहिजे असं म्हणून तो सुद्धा तिथून निघून जातो. तर तेव्हा अस्मिता, घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी म्हणून तन्वीने एवढा मोठा होम ठेवला तर अर्जुनचं हे असं असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी, माफ करा गुरुजी, माझ्या नातवाची मनस्थिती जरा ठीक नाही, पण आता तो नसताना होम कसा करायचा असं म्हणते. तर तेव्हा तन्वी मनातल्या मनामध्ये एवढी मेहनत केली आणि आता होमच कॅन्सल होणार म्हणजे परत सगळ्यांना इम्प्रेस करायसाठी नवीन आयडिया शोधावी लागणार असं म्हणते. तर तेव्हा प्रताप, आपण चांगलं कार्य करायचं ठरवलेलं आहे ना, मग ते थांबवायला नको, मला वाटतं आपण अर्जुन नसताना सुद्धा होम करूयात असं म्हणतो. तर तेव्हा कल्पना, तन्वीने इतकी छान गोष्ट घडवून आणलेली आहे तर आपण तिचं मन नको मोडायला असं म्हणते. तर तेव्हा पूर्णा आजी, ठीक आहे गुरुजी तुम्ही सुरू करा असं सांगते. तर तेव्हा गुरुजी होम सुरू करतात. तर इकडे कुसुम आणि सायली बस स्टँडवरती येतात आणि त्या दोघीसुद्धा बसची वाट बघत खुर्चीवरती बसतात. तर इकडे चैतन्य अर्जुनला काल कुसुमताईंनी एवढंच सांगितलेलं आहे ना की काल सायली वहिनींना कोल्हापूरला निघाल्या आहेत, पण किती वाजता आणि कुठल्या बसने हे कुठं माहिती आहे आपल्याला असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन, कोल्हापूरला जाणाऱ्या बऱ्याच बसेस आहेत, आपल्याला हे सुद्धा माहिती नाही मिसेस सायली आता कुठे असतील ते, घरी की बस स्टॉपवरती असं म्हणतो. आणि त्या एकट्या जाणार नाहीत, त्यांना सोडायला कुसुमताई आणि मधुभाऊ असणारच आहेत असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य, मधुभाऊ जाणार नाहीत कारण ते जामिनावर आहेत ना, पण कदाचित बस स्टँडवरती सोडायला जाऊ शकतील असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन, मधुभाऊ तिथे असले तरीसुद्धा मी मिसेस सायलींना भेटणारच आहे असं म्हणतो. आणि एक काम कर, तू कुसुमताईंना फोन कर आणि विचार कुठं आहेत मिसेस सायली असं सांगतो. तर तेव्हा चैतन्य कुसुमला फोन लावू लागतो. तर तेव्हा कुसुमचा मोबाईल वाजत असतो आणि तिला ऐकूच जात नाही. तर इकडे अर्जुन, आता आपल्याकडे पॅनिक होण्यासाठी वेळ नाही, अगोदर आपण कुसुमताईंच्या घरी जाऊयात, कदाचित मधुभाऊ त्यांच्या समोर असतील म्हणून त्या फोन उचलत नसतील असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य, मी तोपर्यंत कोल्हापूरच्या बसेसचं टाईम टेबल चेक करतो असं म्हणतो आणि ते दोघे तडक तिथून कारमध्ये बसून निघून जातात आणि थोड्या वेळाने कुसुमच्या घरी पोचतात. तर तेव्हा अर्जुनला सर्व जुन्या गोष्टी आठवू लागतात आणि तेव्हा अर्जुन धावत आतमध्ये जाऊ लागतो आणि जाऊन बघतो तर तिथे घराला कुलूपच असतं. तर तेव्हा अर्जुन अजून एकदा कुलूप आहे ना इथं असं म्हणतो आणि कुसुमताईंच्या घरी कोणीच कसं काय नाही असं बोलतो आणि एक काम करूयात आपण लगेच पनवेल बस स्टँडला जाऊयात असं म्हणतो आणि मिसेस सायली आपल्याला तिथेच भेटतील असं म्हणत असतो. तर तेव्हा एकजण तिथं येतो आणि वकील साहेब तुम्ही इथे कसं काय, सायली आणि कुसुमताई कुर्ल्याला जायला मगाशीच निघाल्या आहेत ना, तुमची चुकामुक झाली वाटतं असं म्हणतो आणि कुर्ला बस स्टँडवरून कोल्हापूरला जायला त्यांची बस आहे ना, तुम्हाला तर माहितीच असेल ना असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य हो आम्हाला माहिती आहे आणि मधुभाऊसुद्धा होते का त्यांच्यासोबत असं विचारतो. तर तेव्हा तो माणूस नाही ते तर आता दहा मिनिटांच्या पूर्वी निघाले आहेत असं सांगतो. तर तेव्हा अर्जुन thank you असं म्हणतो आणि ते दोघे तिथून धावत सुटतात. तर इकडे कुसुम उठून बस शोधू लागते. तर तेव्हा सायली तशीच बसून असते आणि तिला त्यावेळेस त्या दोघांचं लग्न झालेलं असतं तो क्षण आठवत असतो आणि त्यावेळेस अर्जुनने सायलीची ओळख करून गेलेली असते तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर दहीहंडीचा क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर अर्जुन तिच्यासाठी रडलेला असतो तो क्षणसुद्धा आठवतो. तर इकडे अर्जुन जोराने कार चालवत येत असतो. तर तेव्हा चैतन्य अर्जुन हळू चालव असं बोलत असतो. तर इकडे कुसुम सायलीला घोटभर चहा घेणार का, निघताना तू नाश्तासुद्धा केलेला नाहीस असं म्हणते आणि मी चहा घेऊन येते असं सांगून तिथून निघून जाते. तर इकडे अर्जुन एक काम कर, तू फोन कर कुसुमताईंना आणि त्यांना विचार मिसेस सायली कुठं आहेत ते असं म्हणतो आणि ते कुर्ला बस स्टँडला पोचले आहेत का वाटेत कुठं आहेत ते असं सांगतो. तर तेव्हा चैतन्य कुसुमला फोन लावत असतो आणि तेव्हासुद्धा सायलीला त्याचा आवाज ऐकू येत नाही. तर तेव्हा चैतन्य कुसुमताई अजूनसुद्धा फोन उचलत नाहीत असं सांगतो. तर तेव्हा अर्जुन तू परत परत ट्राय करत राहा, उचलतील त्या असं सांगतो. तर तेव्हा चैतन्य वारंवार फोन लावत असतो. तर तेव्हा कुसुम फोन उचलतच नाही. तर इकडे अर्जुन असं का करत आहेत कुसुमताई, त्यांनीच मला फोन करून सांगितलेलं होतं की मिसेस सायली कोल्हापूरला चाललेले आहेत आणि आता स्वतःच फोन घेत नाहीत असं बोलू लागतो आणि आता आपल्याला जलद बस स्टँडला गेलंच पाहिजे असं म्हणतो आणि अजून जोराने कार चालवू लागतो. तर इकडे कुसुम सायलीसाठी चहा आणते आणि तिला चहा घे असा आग्रह करू लागते. तर तेव्हा सायली चहा न घेता तशीच बसून असते. तर तेव्हा कुसुम घोटभर चहा घे असं म्हणू लागते. तर तेव्हा सायली चहा हातामध्ये घेते तर इकडे चैतन्य अजून किती फास्ट चालवत आहेस असं बोलत असतो. तर तेव्हा अर्जुन आता माझ्याकडे वेळ नाही असं म्हणतो. तर तेव्हा चैतन्य पण जर सायली वहिनींना भेटायचं असेल ना तर जिवंत राहणंसुद्धा गरजेचं आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा अर्जुन त्यांच्याशिवाय जगून तरी मी काय करू असं बोलतो. तर तेव्हा चैतन्य तू जिवंत राहा पण माझं काय असं बोलू लागतो. तर इकडे सायली रडत असते. तर इकडे अर्जुन अजून जोराने कार चालवू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन अखेर बस स्टँडवरती पोहोचतो आणि जोराने धावत आतमध्ये येऊन कोल्हापूरची बस शोधू लागतो आणि तेव्हा सायली तिथेच बसून असते आणि तिला अचानकपणे अर्जुन तिच्याजवळ असल्याची जाणीव होते आणि थोड्या वेळाने त्या दोघीसुद्धा उठून बसमध्ये जायसाठी निघतात आणि नेमकं तेव्हा अर्जुन माईकवरती जातो आणि माईकवरून मिसेस सायली असं बोलतो. तर तेव्हा चक्क सर्वजण तसेच त्याच जागी थांबतात. तर तेव्हा सायली अर्जुनकडे न बघता तशीच उभी असते. तर तेव्हा अर्जुन तिच्याकडे बघतो आणि माईकवरून आज मला तुम्हाला अख्ख्या जगासमोर सांगायचं आहे, I love you Missus Sayali असं म्हणतो आणि तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तर तेव्हा सायली खूपच खुश होते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.